प्रकरण दोन वर्गीकरण, सराव संच दोन पॉईंट एक, गटात न बसणारे पद ओळखा. त्यामधील बघा प्रश्न क्रमांक अकरा, मंद हळू, मद गर्व, कंथा जटा आणि पर्याय क्रमांक चार कथा गोष्ट. आता या ठिकाणी कंथा आणि जटा म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा काय गटात न बसणारे पद आहे. कंथा म्हणजे गोदडी, वाकाळ या दृष्टीने वापरलेला शब्द आहे. त्याच्यानंतर जटा, जटा ही काय केसातील जट अशा अर्थाने या ठिकाणी या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा काय तर गटात न बसणारा शब्द आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, त्यातला पर्याय क्रमांक एक पहा, सार्थकी लागणे, धन्यता पावणे. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक दोन गणती करणे, मोजणी करणे. पर्याय क्रमांक तीन झेंडू फुटणे, झेंडूला फुले येणे. पर्याय क्रमांक चार प्रफुल्लित होणे, आनंदित होणे. आता या ठिकाणी बघा माझ्या अभ्यासानुसार पर्याय क्रमांक तीन हा काय तर वेगळा पर्याय येणार आहे. पक्का पाया मराठीची जी गाईड आहे त्याच्यानंतर पेज नंबर त्र्याण्णव त्यावरती झेंडू फुटणे याचा काय केलेला आहे तर अर्थ दिलेला आहे. झेंडू फुटणे म्हणजेच भीतीमुळे तोंडाला फेस येणे असा अर्थ आहे. या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे तर झेंडू फुटणे म्हणजे झेंडूला फुले येणे म्हणजेच काय तर पर्याय क्रमांक तीन हा काय तर गटात न बसणारे पद आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, पत्र पत्री, बातमी बातम्या, खेळ खेळ, कविता कविता. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय तर गटात न बसणारा शब्द आहे. ह्या तिन्ही जोड्या आहेत त्या काय तर अनेक वचन असलेले शब्द आहेत. बातमी बातम्या, खेळचं खेळच होतं, कविताचं अनेक वचनात कविताच होतं, पत्राचं पत्रे होतात. म्हणून पर्याय क्रमांक एक हा काय तर गटात न बसणारा शब्द आहे. गटात न बसणारे पद ओळखा. त्यामध्ये बघा चौदावा प्रश्न, फोन, रेडिओ, चर्चा आणि फॅक्स. यामध्ये पर्याय क्रमांक दोन हा काय तर गटात न बसणारे पद आहे, कारण ते काय एकतर्फी साधन आहे आणि बाकीची दुतर्फी साधन आहेत, म्हणून गटात न बसणारा पर्याय आहे तो पर्याय क्रमांक दोन आहे. त्याच्यानंतर पंधरावा प्रश्न बघा, प्रकाश अंधार, प्रसिद्ध अप्रसिद्ध, कच्चे बच्चे, समता आणि विषमता. यामध्ये बघा गटात न बसणारा पर्याय आहे तो कच्चे आणि बच्चे आहे. कच्चेला विरुद्धार्थी शब्द असतो पक्के किंवा कच्चा पक्का असा विरुद्धार्थी शब्द असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा काय तर गटात न बसणारा पर्याय आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भाजीपाला, पाऊस पाणी, निगराणी आणि पालोपाचोळा. बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय तर गटात न बसणारे पद आहे.
भाजीपाला, पाऊस पाणी, पाला पाचोळा हे जे शब्द आहेत ते काय तर जोड शब्द आहेत आणि निगराणी हा काय शब्द तर जोड शब्द नाही. त्याच्यानंतर बघा पर्याय क्रमांक सतरा, बैल बैल, सण सण, माळ माळा, शाळा शाळा. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय तर गटात न बसणारे पद आहे, कारण माळचं काय होतं तर माळा अशा पद्धतीने अनेक वचन तयार होतं, म्हणून गटात न बसणारे पद आहे म्हणजे पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, त्यामध्ये छोडो भारत लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक दोन ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, पर्याय क्रमांक तीन भूदान चळवळ आचार्य विनोबा भावे, पर्याय क्रमांक चार विठ्ठल मंदिर उपोषण साने गुरुजी. यामध्ये बघा गटात न बसणारे पद आहे ते पर्याय क्रमांक एक छोडो भारत, त्या ठिकाणी लोकमान्य टिळकांचं नाव दिले, त्या ठिकाणी महात्मा गांधीजींचं नाव काय होतं आवश्यक होतं, म्हणून पर्याय क्रमांक एक हे काय तर गटात न बसणारे पद आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, फुलांचा गुच्छ, सैन्यांची तुकडी, भाकऱ्यांची पेंडी, माणसांचा जमा. आता यामध्ये गटात न बसणारे पद आहे तर म्हणजे पर्याय क्रमांक तीन. भाकऱ्यांचे काय असते चवड असते आणि या ठिकाणी काय दिली तर पेंडी दिली, म्हणून गटात न बसणारे पद आहे पर्याय क्रमांक तीन. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक वीस, ढोलक, वीणा, तबला आणि डफ. यामध्ये बघा वीणा हे काय तर तंतुवाद्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे काय तर गटात न बसणारे पद आहे. ढोलक, तबला, डफ हे काय तर चर्मवाद्य आहे, म्हणून वीणा हे एकच काय तंतुवाद्य, म्हणून गटात न बसणारा पद म्हणजे पर्याय क्रमांक दोन होय.